लेकीला चांगलं शिक्षण पाहिजे होतं, तुम्ही अर्धी फी देता आणि अर्धी फी दिली नाही. त्या मुलीला तर शिकायचं होतं, तिनं शेवटी स्वतः आत्महत्या केली. का तर आई बापाला मला निम्मे पैसे देता येत नाही आणि निम्मे पैसे मी भरू शकत नाही, निम्मेच पैसे माझ्याकडे. आम्हाला इतकं वाईट वाटलं, इतकं वाईट वाटलं, ज्या म्हणलं आपण कशा करता राज्य करायचं? जर माझ्या गरिबांच्या मुलींना शिकता येत नसेल तर काय अधिकार आहे आम्हाला? आणि मग एकनाथराव देवेंद्रजी आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला, 50% देतो ना, 3000 कोटी खर्च होतात ना, अजून 3000 कोटी खर्च होऊ द्या, पण माझी गरिबाची पोरगी शिकली पाहिजे, माझी गरिबाची मुलगी शिकली पाहिजे, ही भूमिका आम्ही घेतली आहे. त्याच्यातनं गॅस, 3 गॅस सिलेंडर उज्ज्वला योजनेमध्ये 3 फ्री द्यायचा निर्णय घेतला. त्या संदर्भामध्ये म्हणायला लागले, बघा बहिणी त्यांच्या लाडक्या, भाऊ झाले दोडके. अरे म्हटलं कोणी सांगितलं दोडके झाले? दुधाचा धंदा तुमचा आहे, दुधाच्या धंद्याला गाईचं दूध परवडेना, तुम्हाला 28 रुपये मिळायला लागले, आम्ही 5 रुपये अनुदान दिलं, 28 आणि 5 33 रुपये झाले. आता 1 ऑक्टोबर पासून पुन्हा 2 रुपये वाढवले, आता 7 रुपये अनुदान. चांगला व्यवसाय करा. आता 28 आणि 7 35. ग्राहकालाही वाढ केली नाही, तुम्हालाही शासनाकडनं इन्सेंटिव्ह दिला आणि माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्याला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घेतली. घेतली की नाही? एवढंच नाही, मला मी अनेक वर्ष ऊर्जा खातं सांभाळलं. माझ्या मनात होतं 3, 5, 7.5 ह्या मोटारी तरी आपण झिरोचं बिल द्यायचा. देवेंद्रजींशी चर्चा केली, त्यांच्याकडे ऊर्जा खातं आहे. मग आम्ही क्लुप्ती लढवली, 9,500 मेगावॅट कोजन आपण करूया, सोलर करूया. आमची आता ती वीज आहे ती 7 रुपयांनी तुमच्यापर्यंत यायला लागते. आपण सोलर केली, सूर्यप्रकाश उजाडला की वीज चालू, सोलर चालू, मावळलं बंद. 9,500 मेगावॅट आणि त्याच्यातून आम्हाला 3 रुपयाला ती मिळाली. ते केल्यावर त्याच्यात आता आपल्याला सवलत देता येते. 15,000 कोटी रुपयाची सवलत माझ्या शेतकऱ्याला दिली. झिरोची बिलं आली की नाही शेतकरी बांधवांनो? आली, डबल झिरो. आता काय सांगतात, अरे तुला मागची बाकी कुठे दिली? अरे शाण्या, संपूर्ण बिल आम्ही भरलंय आणि झिरो बिल केलंय, मागची बाकी दाखवली नाही. मी या सभेच्या निमित्तानं माझ्या शेतकरी समाजाला सांगतो की मागचं बिल तुम्ही मागणार नाही, चालू बिल भरून टाकलंय आणि पुढचं बिल द्यायचं नाही. यंदा पाऊसकाळ चांगला आलाय, चांगल्या पद्धतीनं पिकं घ्या, फळबागा घ्या, भाजीपाला घ्या. कांदा निर्यात बंदी उठून टाकली.
आम्हाला लोकसभेला फटका बसला, कांद्याचे भाव खाली होते. माझा शेतकरी म्हणलं, काय राव, कांद्याला भाव नाही. विरोधक म्हणले, हो का, यांचं सरकारी केंद्रात यांनी बंदी केली निर्यातीला. आम्ही मोदी साहेबांना, अमित शाह साहेबांना सांगितले, उठून टाका. उठवलं. आज केंद्राचं सरकार आमच्या विचाराचं आहे. केंद्रातले प्रश्न देखील आम्ही सोडू. लहू कानडेंना तुम्ही विजयी करा. केंद्राचा निधी मी तुम्हाला आणून देतो, राज्याचा निधी देतो, जिल्हा वार्षिक योजनेचा निधी देतो, आमदार निधी तर त्यांच्या हातात आहेच. काही काळजी करू नका. आणि मला यायचंय ना, आजोळ इथं असले हो, खोटं बोलून तर जाऊन चालणार नाही. त्याच्यामुळे या गोष्टी करायच्यात. एवढ्यावरच नाही, माझ्या तरुण तरुणींना त्यांनाही रोजगार पाहिजे. आम्ही ठरवलं 12वी आणि डिप्लोमा आणि डिग्री यांना स्टायपंड द्यायचा 6 महिन्याचा. त्यांनी किंवा तिने आवडीचा कोर्स करा, सर्टिफिकेट देणार कोर्स झाल्यावर. तुम्ही कोर्स करताय म्हणून 12वी वाल्यांना 6,000 रुपये आम्ही अनुदान देणार, रुपये देणार. आणि तो कोर्स केल्यानंतर उद्या बँकेचं कर्ज काढायचं म्हटलं तर माझा तरुण तरुणी जाईल, हे बघ, सरकारचं सर्टिफिकेट, मी कोर्स केलाय, मला त्या ठिकाणी हे लोन पाहिजे. काही लोन तर आम्ही 5 वर्ष त्याला व्याज घेणार नाही. का तर तुम्हाला मुद्दल फेडता आलं पाहिजे आणि मग नंतर 5 वर्षांनी तुम्ही तुमचं त्या ठिकाणी बघायचं. ह्या पद्धतीनं आम्ही चाललोय. खूप चांगल्या योजना आहेत. हे आम्हाला करायचंय. आपल्याला महाराष्ट्र बदलवायचा आहे. केंद्राच्या वेगवेगळ्या योजना आपल्यापर्यंत आणायच्या. खोटं बोलतायत की आपली कारखानदारी गुजरातमध्ये चालली, अजिबात चालली नाही. आज देशामध्ये तुमचा माझा महाराष्ट्र गुंतवणुकीच्या बाबतीत पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे. हे आकडेवारीनं मी तुम्हाला सिद्ध करून देतो. सगळीकडे ते आलेलं आहे, पण मुद्दा राहिला नाही म्हणून काही सांगतात या आमच्या योजना. त्यांना त्या ठिकाणी आम्हाला 75,000 कोटी रुपये खर्च येत असताना म्हणत होते राज्याला कंगाल केलंय. त्यांनी तर अशा काही योजना चालू जाहीर केल्यात की ज्या कधीच होणार नाही, कधीच होणार नाही. 3 लाख कोटी रुपये लागतायत, बजेट 6.5 लाख कोटीचं, पगार, पेन्शन आणि त्या ठिकाणी घेतलेल्या कर्जाचं व्याज द्यायला जवळपास आपल्याला तिथं 3.5 लाख कोटी रुपये लागतायत. आणि हे 3 लाख विकास कसा होणार? काही उत्तर नाही. त्यांना प्रश्न विचारला पत्रकारांनी, अरे तुम्ही पंचसूत्री कार्यक्रम दिला, कसा राबवणार? ते आमचं गोपनीय आहे, गोपनीय. कशाचं गोपनीय रे? राज्य चालवताना कुठं गोपनीय असतं? काही गुपित असतं? सांगा ना, असे पैसे येणार, असे पैसे खर्च करणार. मी तरी सांगतो, एकनाथराव सांगतील, देवेंद्रजी सांगतील, आमचं तोंडपाठ झालेलं आहे. पण आमच्या मायबाहुलींची फसवणूक करण्याकरता, माझ्या बांधवांची फसवणूक करण्याकरता काहीतरी वेग.